याच्यामध्ये मी खरं सांगतो की एक तर या कुरेशी समाजाने थोडासा अभ्यास करायला पाहिजे. कत्तलखाने बंद करण्याचा आदेश कधीच नव्हता. आदेश काय होता की देशी गोवंशाची किंवा गोवंशाची कत्तल होणार नाही. त्याच्यावर आम्ही आजही ठाम आहोत. आज Maharashtra गोसेवा आयोग असेल, Maharashtra सरकार असेल, आपल्या सगळ्यांना आहे ना थोडी माहिती घेणं गरजेचं आहे आणि मला वाटतंय की आपण या माध्यमातून माहिती पोचवा. 2015ला गोवंश हत्या बंदी कायदा आलेला आहे आणि 2015 पासनं गोवंश हत्या बंदी कायद्याचं अंमलबजावणी कमी जास्त प्रमाणात झाली असेल, पण आयोग आल्यानंतर अंमलबजावणी जोरात सुरू झालेली आहे. तर आम्ही काय करतोय, आम्ही कायद्याचं पालन करायला सांगतोय. तुम्ही देशी गोवंशाची कत्तल करू शकत नाही. कुरेशी समाजाने किती आंदोलनं केली तरी आम्ही परमिशन देऊ शकत नाही. आणि जे गोरक्षकांवर गुन्हे होत आहेत, ती गोष्ट वेगळी आहे की कायदा हा मात्र कोणी हातात घेऊ नये, पण जर कायद्याने जर त्यांच्यावर कारवाई होत असेल आणि ते गोवंशाची कत्तल करत असतील, गोवंशाची वाहतूक करत असतील तर निश्चित आम्ही कारवाई करणार आहोत. अजिबात त्याच्यामध्ये काही कुठलाही दुमत नाहीये. पण अजितदादांनी जे सांगितलं की कायदे हातात घेऊ नये, चांगली गोष्ट आहे, मग कायदे पाळावे त्यांनी. त्यांनी गोवंशाच्या बाबतीत अजिबात आम्हाला कत्तल चालणार नाही, कुठली अनधिकृत वाहतूक चालणार नाही. त्यांना हे पण समजून घ्यावं लागेल की वाहतूक करायची असेल गोवंशाची तर त्याची परमिशन पण घ्यावी लागेल, RTOची परमिशन घ्यावी लागेल, पशुसंवर्धन खात्याची परमिशन घ्यावी लागेल, एक पत्र घ्यावं लागेल. पण हे जर नाही घेतलं आणि गाडी जर अडवली तर मग त्याच्यावर कारवाई होणार.